श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मीन राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर महिना कसा राहणार आहे, या महिन्यात तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये यश लाभ प्राप्त होणार आहे. याबरोबरच या महिन्यात तुम्हाला समजून घ्यायचं आहे की कुठला क्रिस्टल वापरण्यास सुरुवात करायची आहे, या माध्यमातून तुम्हाला तो क्रिस्टल कसा लाभदायक ठरणार आहे आणि तुमच्या जीवनातील कोणकोणती संकट कमी करू शकतो याबद्दलची इत्थंभूत माहिती घेऊन मी आज आले आहे. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. सुरुवातीलाच आपण पाहणार आहोत लग्नस्थानाची स्थिती काय म्हणते. लग्नस्थानामध्ये मीन रास, गुरुदेवतेची रास आणि गुरुदेवतेचं गोचर हे तृतीयात होत आहे. हा संपूर्ण महिना तुम्हाला थोडीशी मेहनत करायला लावणार आहे, कारण शुक्रदेवांच्या राशीतनं शत्रू राशीतनं गुरुदेव गोचर करतायत, त्यामुळे थोडासा संघर्षाचा, मेहनतीचा हा महिना म्हणता येईल. त्याचबरोबर प्रवासाचे योग वारंवार येऊ शकतात आणि त्या प्रवासाच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला पोटदुखीचा त्रास किंवा स्थूलपणा येणं, सुस्ती येणं या काही गोष्टीतून तुम्हाला जावं लागणार आहे. याबरोबरच लग्नस्थानातनं जेव्हा राहुदेव गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला बुद्धीमध्ये संभ्रम निर्माण करतात. म्हणजे तुम्हाला एखादा डिसिजन घ्यायचा आहे तर लगेचच तो डिसिजन तिथपर्यंत तुम्ही न पोहोचणं, निर्णय लवकर तुमचा न देता येणं या काही गोष्टी नक्कीच घडू शकतात. या संपूर्ण महिनाभर तुम्हाला एक क्रिस्टल वापरायचा आहे किंवा या महिन्यात तुम्ही तो वापरण्यास सुरुवात केली तर तुम्हाला तो कायमस्वरूपी पण वापरता येऊ शकतो. मग तो क्रिस्टल कुठला ते समजून घेऊया. या महिन्यात तुम्ही फिरोजा वापरण्यास सुरुवात करायची आहे. फिरोजा रत्न तुम्ही वापरलं तर तुम्हाला नक्कीच त्याचा लाभ प्राप्त होईल. तो म्हणजे तुम्हाला उत्साह निर्माण होईल किंवा एखाद्या कार्यामध्ये जे तुम्हाला मेहनतीचं काम आहे ते मेहनतीचं काम पूर्ण करून देताना तुमच्यामध्ये ते आत्मिक बळ हवं किंवा ती शक्ती हवी किंवा एखाद्या प्रसंगात तुम्हाला जावं लागत असेल तर त्या प्रसंगातनं जाताना एक तुम्हाला स्वतःला आत्मिक बळ हवं असतं, ते बळ प्राप्त करून देण्यासाठी फिरोजा रत्न तुम्हाला लाभदायक ठरू शकतं. याबरोबरच तुम्हाला मेहनतीचं जे काम करायचं आहे, तुमच्या कामाची जी मेहनत आहे ती अंग मेहनत करताना सुद्धा जो थकवा येणार आहे त्या थकव्यापासून सुद्धा तुम्हाला परावृत्त करण्यासाठी हा क्रिस्टल महत्त्वपूर्ण ठरू शकतो. मला तुम्ही फिरोजा वापरण्यास सुरुवात करू शकता. धनस्थानाची स्थिती पाहता धनस्थानामध्ये मंगळ देवतेची रास आहे आणि मंगळाचं गोचर चतुर्थातनं होत आहे, त्यामुळे वास्तू, वाहन खरेदी करण्याकडे तुमचा कल राहू शकतो. त्यामध्ये गुंतवणुकी होऊ शकतात किंवा मोकळी जागा खरेदी करण्याकडे पण तुमचा कल राहू शकतो. या महिन्यात मोठ्या प्रमाणात खरेदीचे आणि गुंतवणुकीचे योग तुम्हाला येऊ शकतात. किरकोळ प्रमाणात त्यात अडचणी निर्माण होणार आहेत, कारण लग्नस्थानामध्ये तुमच्या राहुदेव आहेत, त्यामुळे तुम्ही एखादा डिसिजन पटकन न घेतल्यामुळे चांगली संधी हुकू शकते. त्यामुळे विशेष काळजी, विशेष लक्ष देण्याची आवश्यकता तुम्हाला आहे.
तृतीय स्थानावर आपण भावंडांचं सौख्यही पाहतो, तर या दृष्टीने सुद्धा विचार केला तर या महिन्यात तुम्हाला भावंडांचं सौख्य मध्यम स्वरूपात मिळेल. एखाद्या भावंडांच्या सौख्याच्या दृष्टीने, अर्थात त्यांच्या करिअरच्या दृष्टीने किंवा शिक्षणाच्या दृष्टीने, विवाहाच्या दृष्टीने तुम्ही चिंतित काळजीत असू शकाल किंवा त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला मनस्ताप किंवा मानसिक त्रास, ताण जाणवू शकतो. तर विशेष काळजी घ्या. यासाठी तुम्ही काय करायचं आहे, रोज दहा मिनिटं मेडिटेशन करायचं आहे. साडेसातीचा पहिला टप्पा तुम्हाला सुरू आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आरोग्यास काळजी घेणं आवश्यक ठरतं आणि कुठल्याही प्रकारचं व्यसन, अर्थात ते मादक पदार्थाचंच असू शकत नाही, कुठल्याही प्रकारचं व्यसन, सातत्याने काम करण्याचं पण व्यसन असू शकतं, तर त्या व्यसनाचा त्रास होऊ शकतो आणि त्या माध्यमातून तुम्हाला सातत्याने होणारी जी काळजी आहे, त्या काळजीचं जे व्यसन आहे तुम्हाला लागलेलं आणि त्या माध्यमातून होणारा बीपी शुगर सारखा आजार हा तुम्हाला पाठी लागू शकतो. त्यामुळे विशेष काळजी घ्या. कुठल्याही प्रकारचा ताण होणार नाही. प्रत्येक कार्य सहजरित्या कसं होईल आणि किती व्यवस्थित तुम्ही ते करू शकाल या गोष्टीकडे जर लक्ष दिलं तर हा महिना तुम्हाला उत्तम ते संमिश्र जाऊ शकतो. तर स्थानामध्ये बुध देवतेची रास आहे. बुधाचं गोचर पंचमात न होत आहे आणि तदनंतर ते चार सप्टेंबर नंतर षष्ठात न होईल. म्हणजेच बुधदेव तुम्हाला या महिन्यामध्ये वास्तू वाहन खरेदीसाठीचे योग आणतील. त्यासाठी पैसा उभा राहणं किंवा पैशासाठीचं जे काही काम असेल, बँकेमध्ये तुम्ही एखादं प्रपोजल टाकलं असेल लोनसाठीचं तर ते पास होऊ शकतं, तर त्यासाठी प्रयत्न तुम्ही या महिन्यात नक्की करू शकाल. त्याबरोबरच मातृसौख्य सुद्धा आपण चतुर्थ स्थानावरनं पाहतो. आईची भेट होणं, आईच्या सानिध्यात राहण्याचे योग येणं असे सुंदरसे ग्रहमान सुद्धा तुम्हाला या महिन्यात आहे. त्यामुळे मातृसौख्याच्या दृष्टीने हा महिना संपूर्ण उत्तम आहे. पंचम स्थानाकडे वळूयात. पंचम स्थानामध्ये बुधदेव आहेत, त्या ठिकाणी कर्करास आहे. कर्करास असल्यामुळे तुमचा जो स्वभाव आहे किंवा तुमचं प्रेम व्यक्त करणारे जी स्वभाव आहे त्याच्यामध्ये जी संवेदनशीलता आहे, तुमचं प्रेम हे वृद्धिंगत कसं होईल याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे. हा महिना प्रेमासंदर्भात संमिश्र स्थिती दर्शवतो. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर शिक्षणासाठी ज्यांचं कॉमर्स साईडने किंवा सायन्स साईडने शिक्षण सुरू आहे, डिग्री शिक्षण सुरू आहे किंवा शिक्षण पूर्ण होत आलेलं आहे, तर अशा वर्गाला हा उत्तम महिना म्हणता येईल. ज्यांचं कायद्यासंदर्भातलं शिक्षण सुरू आहे किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण सुरू आहे त्यांच्यासाठी मध्यम स्थिती दर्शवतो. ज्यांना गव्हर्नमेंट खात्यातील नोकरीसाठी परीक्षा द्यायच्या तर अशा वर्गाला सुद्धा मध्यम स्थिती आहे. सीएची ज्यांना एक्झाम द्यायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहमान आहे. तुम्ही प्रयत्न करू शकता, प्रयत्नाला यश येऊ शकेल. विवाहाच्या दृष्टीने विचार केला तर तुमची जन्मलग्न कुंडली पाहणं गरजेचं ठरतं, कारण तुम्हाला विवाह योग कसा सुरू आहे, कुठल्या दिशेचं स्थळ मिळेल, किती अंतराचं असेल, मुलगा किंवा मुलगी म्हणजे जो तुम्हाला वधू किंवा वर जो हवा आहे तो कसा, कुठल्या क्षेत्रात नोकरी करणारा असेल, अशा सर्व प्रश्नांची उत्तर आपण लग्न कुंडलीनुसार घेऊ शकतो. पण राशी कुंडलीनुसार एवढं नक्कीच समजू शकतं की तुम्हाला विवाह योग कसा आहे.
विवाहासाठी गुरुबल कसं आहे तर त्या दृष्टीने विचार केला तर विवाहासाठी तुम्हाला गुरुबल उत्तम आहे. या महिन्यात तुम्हाला विवाहासाठीचे प्रपोजल येऊ शकतात, तुम्ही प्रयत्न करू शकता, त्या माध्यमातून पुढेही जाऊ शकता. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. त्यांचे व्यवसाय सुरू करायचे आणि तुम्हाला पार्टनर म्हणून तुमचा जोडीदार घ्यायचा असेल तर या महिन्यात नक्कीच त्यांना सोबत घेऊन तुम्ही एखादा व्यवसाय सुरू करू शकता, त्यातही यश आहे. तुम्हाला तुमच्या पार्टनर सोबत एखाद्या विषयावरती ज्यावेळेस तुम्हाला डिसिजन घ्यायचा आहे, निर्णय घ्यायचा आहे आणि त्यावेळेस त्या निर्णय क्षमतेमध्ये काहीशी तुमचं दुमत होत आहे तर तुम्ही नक्कीच तुमच्या पार्टनरचं, जो व्यावसायिक तुमचा पार्टनर आहे त्याचे तुम्ही मत घेणं आवश्यक ठरणार आहे, कारण त्या माध्यमातून तुमचा निर्णय चुकणार नाही. कारण लग्नस्थानातनं राहुदेव जेव्हा गोचर करतात त्यावेळेस निर्णय बऱ्यापैकी चुकण्याची शक्यता असते आणि आपल्या व्यवसायाला एखादा मोठा फटका बसू शकतो. म्हणून तुम्ही पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करता तर नक्कीच तुमच्या पार्टनरचा सुद्धा विचार घ्या आणि त्या माध्यमातून व्यवसाय पुढे घेऊन जाऊ शकता. भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्यस्थानावर नवीन नोकरीची संधी पाहतो तर या दृष्टीने विचार केला तर भाग्यस्थानाचे अधिपती चतुर्थातनं गोचर करत आहेत. संपूर्ण महिनाभर ते चतुर्थ स्थानातच असणार आहे. बुधदेवतेच्या शत्रू राशीतनं मंगळदेव गोचर करणं म्हणजे तुम्हाला नवीन नोकरीच्या संधीसाठी खूप प्रयत्न करावे लागतील. नवीन नोकरीची संधी प्राप्त करून घेण्यासाठी थोडासा प्रयत्नांचा जोर द्यावा लागणार आहे, सातत्य ठेवावं लागणार आहे, पेशन्स ठेवावे लागणार आहे. या काही गोष्टींकडे विशेष लक्ष द्या. राशीपत्रिकेतील दहाव्या घराकडे जाऊया. दहाव्या घरावरून आपण उद्योग पाहतो. त्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी गुरुदेवतेची रास आहे. गुरुदेवतेचं गोचर हे वृषभ राशीतनं होत आहे. शुक्र देवतेचं गोचर आता कन्या राशीतनं सुरू आहे आणि अठरा सप्टेंबर नंतर तुळेतनं होईल. म्हणजेच तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे, नवीन सुरू करायचा आहे तर अठरा सप्टेंबर नंतर करू शकता. अठरा सप्टेंबर पर्यंत मध्यम स्थिती दर्शवतं. अठरा सप्टेंबर नंतर उद्योग व्यवसायामध्ये चालना मिळू शकते. ज्यांचं सौंदर्य प्रसाधने, ब्युटी पार्लर संदर्भातील व्यावसायिक वर्ग आहे त्यांना उत्तम स्थिती लाभत आहे. त्याचबरोबर गोड पदार्थ, कॉस्मेटिक, कपडे या संदर्भातील व्यावसायिक वर्ग सुद्धा सुखावणार आहे. या महिन्यात तुम्हाला उत्तम प्रकारचा व्यवसायामध्ये तेजी प्राप्त झालेली दिसून येऊ शकते. लाभाच्या दृष्टीने विचार केला तर आपल्या उद्योग व्यवसायातनं मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त होऊ शकतो. त्या माध्यमातून तुम्हाला लाभ प्राप्त मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. याबरोबर खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी कुंभरास शनिदेवाचं गोचर तिथेच आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या एखाद्या महत्वपूर्ण कार्यासाठी पैसा गुंतवणूक होऊ शकते, म्हणजे गुंतवणुकीचे पण योग आहेत. आणि त्याचबरोबर ज्या वेळेस व्ययस्थानामधनं शनिदेव गोचर करतात आणि व्ययस्थानामध्येच कुंभरास आहे आणि शनिदेव तिथेच गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला एखाद्या गोष्टीचं व्यसन लागू शकतं किंवा तुम्ही जर एखादं व्यसन करत असाल तर ते व्यसन बळावू शकतं. त्यामुळे विशेष काळजी घ्या. व्यसनावरती नियंत्रण कसं येईल?
कमी कसं होईल, अल्प कसं होईल आणि बंद कसं होईल याकडे प्रकर्षाने लक्ष द्या. तुमच्या राशीचा स्वभाव आहे भावनिक आणि भावनिकतेमध्ये तुम्ही डिसिजन घेता, भावनिकतेमध्ये तुम्ही एखाद्या गोष्टीचं सातत्याने सेवन करता आणि त्या माध्यमातून त्याची सवय लागून जाते. म्हणून सांगते की तुम्ही या महिन्यात त्या व्यसनावरती नियंत्रण ठेवणं, आळा घालणं, मनावरती एक ताबा ठेवणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांभाळायच्या आहेत. उपासनेकडे वळूयात. उपासनेची जोड नक्की तुम्हाला द्यायची आहे. तुम्हाला या महिन्यामध्ये ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांनी आपण सिट्रीन वापरायला सांगितलं आहे. सिट्रीन सोबत तुम्ही दत्त उपासना जर केली तर नक्कीच तुम्हाला तो शुगरचा त्रास कमी होण्यासाठी आणि सिट्रीनचा प्रभाव तुमच्यावरती जास्त मोठ्या प्रमाणात होण्यासाठी मदत मिळू शकते. याबरोबर पायराईट सुद्धा तुम्हाला मी वापरायला सांगितलेलं आहे, कारण या महिन्यामध्ये तुम्हाला खर्चावरचं नियंत्रण सुटू शकतं किंवा खर्च मोठ्या प्रमाणात तुम्ही एखाद्या व्यसनासाठी घेऊ शकता. मग तो खर्चावरती आळा बसण्यासाठी सुद्धा तुम्हाला उपासनेची आवश्यकता आहे. ती उपासना कोणती करायची तर मारुती स्तोत्र वाचनात ठेवायचं आहे. दररोज मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालीसा वाचनात ठेवा. दर शनिवारी मारुतीचं दर्शन घेत चला, नक्कीच तुमच्या जीवनामध्ये प्रगती होईल, कुठल्याही प्रकारची अधोगती होणार नाही, कुठल्याही प्रकारचं व्यसन बळावणार नाही, त्यातनं तुम्हाला लवकर बाहेर पडण्याची संधी मिळू शकते. तर आज आपण मीन राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर महिना कसा राहणार आहे हे जाणून घेतलं. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहे, समस्या ज्यावरती मार्गदर्शनाची आवश्यकता तुम्हाला वाटते नक्की मला कमेंट करून विचारू शकता. त्याचबरोबर आपल्या याच नंबरवरती व्हॉट्सअप आहे, त्यावर तुमची जन्मतारीख, वेळ, जन्मठिकाण ही माहिती पाठवून तुम्ही तुमचा प्रश्न पाठवून तोही विचारू शकता. नक्कीच तुमच्या प्रश्नावरती उत्तर दिलं जाऊ शकतं. भेटू पुन्हा भेटणार आहे अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.